मी गणेश घोडके पुन्हा एकदा आपले एक महत्त्वपूर्ण उत्पादन ProGibb easy याचे वापरकर्ता शेतकरी श्री नंदकिशोरजी यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. यांच्या शेतामध्ये यांनी आपले सुमिटोमो केमिकल्सचे उत्पादन ProGibb easy याचा त्यांनी आपल्या शेतामध्ये उपयोग केलेला आहे. तर या उपयोग केलेल्या उत्पादनाचे त्यांना रिझल्ट कशा पद्धतीने आलेले आहेत तुम्हाला हे शेतकरी स्वतःच सांगतील. तत्पूर्वी एक 10 ते 12 दिवसापूर्वी यांनी आपल्या शेतामध्ये प्रोजीबीजीचा उपयोग केलेला आहे. त्याच्या अगोदर यांच्या प्लॉटची कंडिशन काय होती आणि आताची कंडिशन काय आहे याच्यातला फरक हे स्वतः तुम्हाला शेतकरी हे सांगतील. नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार सर, माझं नाव नंदकिशोर सुभाष नारखेडे.
हा,
मी मका लागवड केली सर.
हे तुम्ही बोदवडचे?
हो, बोदवड तालुका, जिल्हा जळगाव, येनगाव.
हां, आणि येनगाव. बर.
सरांना म्हटलं लागवड केली आणि 8 दिवस कंटिन्यू पाऊस राहिला.
हां हां
असं म्हणजे असं वाटत होतं की मका आपल्याला पीक येणार नाही, आपल्याला परत लागवड करावं लागेल.
हम्म. हां.
पण आपण मी म्हणजे काय करायचं आता काय माझं हे चालत नव्हतं, पण मी असं यूट्यूबवरती बघितलं की बा सरांचा व्हिडिओ बघितला तर सरांमधलं कॉल करून बघू एक वेळेस.
हम्म. हां.
तुम्ही पण रिस्पॉन्स चांगला दिला की तुम्ही बोलले मला फोटो टाका तुमचे, एक वेळेस मला बघू द्या काय कंडिशन आहे पिकाची.
हां. हां. बरोबर.
ते मी बघितलं, हो म्हणे होईल ते, काही टेन्शन नाही. मग मी 26/11ला तुम्ही सांगितलं ते घेऊन आलो औषधी आणि एक फवारणी केली.
हम्म.
तर सर ते सांगायचं म्हणजे असं आहे की 1 फुटापर्यंत फक्त त्याची हाईट होती 26/11ला एक सुद्धा 1 फुटाची, आणि आज त्याची 10 दिवसामध्ये हाईट तुम्ही आता हे जर व्हिडिओ बघत असला तर म्हणजे क्वालिटी पण सगळं मी तर तुम्हाला तेव्हा बोललो पण की सर आपल्या याला क्वालिटी नाही, क्वालिटी कशा नाही येईल.
अच्छा, 1 फूट. हम्म. हा. हा.
तुम्ही म्हणत फक्त 8 दिवस मला द्या म्हणत, लागवड झाली आणि अजून पण सांगताय की अजून 8 दिवस द्या आणि तुम्ही मला कॉल करा.
हा. बरोबर बरोबर.
तर या तुमच्या प्रोग्रेबिजे आणि होसीवरती आणि सरांवर फार आम्हाला संतुष्ट आहे की बा चांगला रिझल्ट आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि शेतकऱ्यांनी पण मला वाटतं की बा असं जर खराब असला प्लॉट काही, पण मला तर वाटतं की खराब नाही, माझा चांगला प्लॉट आहे आता तिकडला, तरी मी ते आणलं आणि आता मारायचं आहे मला, कारण त्याचे रिझल्ट चांगले आहे.
येस. बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि याच्या पानाची साईज पण वाढली आणि खालचा जो आपला हे असतो गेस असतो तो पण चांगल्यापैकी बऱ्यापैकी आहे.
बरोबर. हा, स्टेम. हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर
नाही तर पहिले जर तो तुम्ही फोटो बघितला 26/11च्या अगोदर सर, तो पूर्ण असा तिथल्या तिथं तो हालत होता,
बरोबर. हालत होता, हालत होता आणि हाईट पण नव्हती, जवळपास 1 फुटाच्या आसपास होता.
हाईट पण नव्हती, 1 फुटापर्यंत होती, आता कंबरपर्यंत आला
हा, तर हा फक्त एक म्हणजे मला ज्यावेळेस यांनी यांचे फोटो पाहिले होते मी प्लॉटचे, तर त्याची हाईट त्यावेळेस काहीच ग्रोथ नव्हती आणि प्लॉट असा निस्तेज होता, पिवळेपणा पडला होता.
नाही, पिवळेपणा लाल पडला.
आता तुम्ही सगळीकडे बघू शकाल, हा प्लॉट पूर्ण एक समान आहे. हे फक्त ह्या 8-10 दिवसामध्ये ह्या रिझल्ट, ह्या प्रोडक्टची कमाल आहे ही. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, तुम्ही ProGibb easy हे उत्पादन तुमच्या शेतामध्ये मक्या या पिकासाठी, याचं लेबल क्लेम आहे, याचं लेबल क्लेम आहे. या प्रोडक्टचं ProGibb easyचं मक्यावरती लेबल क्लेम आहे. याचा उपयोग तुम्हाला जो करायचा आहे हा प्रति एकर 12.5 ग्राम, तुम्हाला प्रति एकर 12.5 ग्राम या पद्धतीने तुम्हाला याचा उपयोग करायचा आहे. निश्चित तुम्हाला तुमच्या मक्याच्या तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला खूप अंतर दिसेल, चांगली झाडांची तुम्हाला डेव्हलप झालेली वाढ चांगली दिसेल, वाढ चांगली होईल, शाखे वाढ चांगली होईल, वृद्धी चांगली होईल, स्टेम चांगला बनेल तुमचा. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त तुमचं उत्पादनसुद्धा याच्या वापरामुळे त्याचा पण फरक पडणार आहे. जवळपास 10 ते 20% पर्यंत तुम्हाला उत्पादनामध्ये सुद्धा त्याचा एक वेगळा फरक दिसून येईल. माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या उत्पादनाचा फायदा घ्यायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार सर.
धन्यवाद.